मावळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यावर श्रीरंग बारणे यांनी कर्जत येथे येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात कार्यकर्त्यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात गर्दी करत खासदार बारणे यांचे स्वागत करण्यात आले. सुनील तटकरे हे आमचे नेते आहेत आणि त्यांनी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मावळमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत असे आदेश दिले आहेत. त्यानुसार आम्ही आता करारी जबाब देण्याचे टाकून महायुतीचा उमेदवार म्हणून आप्पांना लोकसभेत पाठविण्याची सज्ज झालो आहोत, अशी ग्वाही सुधाकर घारे यांनी दिली.
चांगल्या पद्धतीने काम करू आणि आपली लोकसभेची सीट मला वाटतं आपण गेल्या वर्षी सव्वा दीड लाखाच्या दोन लाखाच्या फरकाने निवडून आला होतात. यावेळी ते डबल व्हायला काही हरकत नाही, कारण आपण सर्वच जण भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपण सर्व एकत्रित आहोत. पुढच्या काळामध्ये मी आपल्या सर्वांनाच तुम्ही सांगाल त्या पद्धतीने तुमच्या सूचनेचं पालन करून जसं जसा प्रचार करायचा आहे त्या प्रचारामध्ये सर्वजण सामील होऊन आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. आणि आमचा कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला चुकीच्या पद्धतीने काम करेल असं वाटलं तर आम्हाला आपण वेळेत सांगावं, आम्ही त्या कार्यकर्त्याला समजवण्याचं या ठिकाणी काम करू.
उल्लेख राहू नये म्हणून सर्व पदाधिकारी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शिवसेना पक्षाचे माझे नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिन्ही नेत्यांनी माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्यानंतर आज सकाळी मी चिंचवडला भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना पहिल्या प्रथम भेटलो आणि दुसरी भेट माझी कर्जतला आहे. म्हणजे अजून कुणाला भेटलो नव्हतो, पण भेटण्यासाठी आज कर्जतला आलो आणि इथनं मी भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये जाणार आहे.
त्यावेळी जिल्ह्याचे नेते सुधाकर घारे, प्रदेश पदाधिकारी अशोक भोपतराव, भरत भगत, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, मतदारसंघ अध्यक्ष एच आर पाटील, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष भगवान चंचे, संतोष बैलमारे, महिला तालुका अध्यक्ष रंजना धुळे यांच्यासह पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.